किती फरक आहेत भाषेमध्ये असं?
भाषेमध्ये फरक असण्यापेक्षा आहे ना, मला असं वाटतंय की ती भावना महत्त्वाची आहे.
हं.
तुम्ही जे शेअर करता ना, ती भावना महत्त्वाची आहे.
हं, हं, हं. हं.
म्हणजे तुम्हाला फॉर एक्झाम्पल एखादी गोष्ट तुमच्या भाषेत जर सांगायची आहे, फॉर एक्झाम्पल आता आमची कोल्हापुरी भाषा म्हणजे जे कोणी तुमच्या ओळखीत असतील किंवा त्यांच्याकडे तुम्ही बघितलं तर तुम्हाला काय वाटेल की हे भांडणं म्हणजे त्या याच्यामध्ये विदर्भातली लोकं पण तशीच बोलतात, त्यांचा पण एक हाय पिच टोन आहे.
हं. हं, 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 हं. भांडतंय. हां. हां, हां, हां. काय सायाचो?
हां, तर कोल्हापूरच्या लोकांना आमच्याकडे शिवी सुद्धा देतात ना, हे रांड्याकडे चाललीस.
हां. हां, हां. आणि हे फार कॉमन आहे.
सो हे प्रेमानं एक्झॅक्टली.
हां.
सो हे खूप कॉमन आहे.
हं.
म्हणजे त्याचं जर तुम्ही काय म्हणतात त्याला की वेगवेगळ्या सिच्युएशनला जर ते तुम्ही म्हटलं की ही शिवी आम्ही कशी वापरतो, तर मित्राला जर समजा जेवायला जरी बोलवायचं असलं, हे रांड्या चल की जाऊया जेवायला, सो हे एक झालं.
हं. हं. हां. <chuckles>
भांडण जर झालं, हे रांड्या ताटून का बघायलायस, सो हे दुसरं.
हां, हां. तोच रांड्या पण वेगवेगळ्या.
हा, आमच्याकडं आमची आई सुद्धा आम्हाला म्हणते, म्हणजे जर समजा मी सोफ्यावरती बसलोय हॉलमध्ये आणि किचनमधनं तिनं मला काहीतरी सांगितले की वरच्या रूममधनं काहीतरी घेऊन ये जा, आणि मी जर गेलो नाही, अरे रांड्याच्या जा की लवकर घेऊन ये जा.
<chuckles> हां. हं. हं.